काय मित्रांनो, कसे आहात? ओळखलत का मला? <laughs> नाही ना? <laughs> थांबा, थोडा जरा जोर द्या आठवणींना. हा, अजूनही नाही? <laughs> अरे कसं ओळखाल मला? हो, आपण सगळे एकत्र होतो, पण आज पहिल्यांदाच बोलतोय ना मी तुमच्याबरोबर. हां, अहो मी आहे गुलमोहर, तुमच्या दहावीच्या वर्गासमोर उभा असणारा गुलमोहर. हा, शाळेतील आठवणींचा साक्षीदार, मित्रत्व आणि प्रेमाचं प्रतीक, निसर्गातील बदल स्वीकारणारा, त्या बदलांसमोर उभं राहणारा, तरीही रंगीबेरंगी स्वप्न रंगवणारा. काय आता ओळखलत ना? हा, तोच मी. तर तुम्ही तब्बल अठ्ठावीस वर्षांनी एकत्र भेटताय. किती सुंदर क्षण आहे हा. मला समजलं एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवच्या दहावीच्या बॅचनं स्नेहसंमेलनाचं आयोजन केलंय. अहो मग मला मोह आवरलाच नाही. तुमच्याशी बोलण्यासाठी म्हणून आलोय, खास तुमच्यासाठी. हा, <laughs> तर सर्वप्रथम सर्वांचं अभिनंदन आणि सर्व शिक्षकांना माझा शतशः प्रणाम. अहो तुमचे चेहरेच सांगतायत की ही भेट किती आनंददायी येते. हा, अहो दहावीनंतर एकत्र भेटण्याचा आनंद तुमच्या डोळ्यात अगदी स्पष्ट दिसतोय हो मला. काय हो, पण सगळं खूप बदललंय ना आता. हो, आता काळ पुढे गेला तसं सगळं बदलणारच. आणि आता माझ्यातही बदल झालाय. कधी काळी मी होतो एकदम टवटवीत, फुलांनी भरलेला, तुमच्यासोबत वाढलेला. शाळाही तशीच होती, मजबूतीनं उभी, शिकवणारी, प्रेम देणारी. आज ती थकली आहे थोडीशी. तुमच्या आठवणी मात्र ताज्या आहेत. मी साक्षीदार आहे या शाळेच्या कित्येक बॅचेसचा, पण तुमची बॅच मला विशेष प्रिय आहे. का? <laughs> अहो कारण तुम्ही माझ्यासारखेच त्या निसर्गातील बदल स्वीकारणारे, त्या बदलांसमोर उभे राहणारे, तरीही स्वप्नांना आणि भावनांना आवर न घालणारे, या व्यवहारी जगात माणुसकी जपणारे होतात.
खरं तर तुमच्यापासूनच बदलाची सुरुवात झाली. नवीन यंत्रणा, नवीन तंत्रज्ञान आणि नव्या भावनांचा स्वीकार करणारी बॅच होती तुमची. आणि आज तुम्ही सगळे स्वतःच्या आयुष्यात यशस्वी आहात. पण तुम्हाला सांगू का, आजही आठवते ती शाळेची घंटा. सकाळी नकोशी वाटणारी आणि संध्याकाळी हवी हवीशी वाटणारी. त्या त्या पांढऱ्या गणवेशात उभं राहून म्हणायचात ना तुम्ही प्रार्थना आणि राष्ट्रगीत. अजूनही तुमचे स्वर माझ्या कानात घुमतात बरं का. उशिरा आलेली मुलं, चोरून वर्गात येणं, राग आणि त्यातही मिळणारा आनंद. <laughs> मराठी, गणित, इंग्रजीचे तास, प्रत्येक शिक्षकांची एक लकब खास. शेख सरांचा इंग्रजीचा धाक, शिरगावे मॅडमचं शिकवताना गायला लावणं गाणं, ते आठवतंय का तुम्हाला बरं? ही चाल तुर उडती के, हा तेच. आणि खरे सरांचं इंग्रजीचं शिकवणं, हो किती सहज आणि एकदम गोड. हा, आणि आणि ती ओळ, काय बरं त्या गाण्याची ओळ, हा, अशी पाखरे येती आणि हा, <laughs> आजही लक्षात आहेत. तेव्हा न समजलेला अर्थ आज उमजतोय. ए सगळे शिक्षक जणू नारळासारखे, वरून कठीण आतून गोड. त्यांनी दिलेली शिकवण आज तुमचं अस्तित्व घडवतंय. आठवतंय का हो तो व्हरांडा, ते ग्राउंड, जिथे तुम्ही बागडलात, खेळलात, रडलात, हसलात. माझ्या फांद्या पक्ष्यांनी जशा गजबजलेल्या तशाच तुमच्या हास्याने सुद्धा गजबजलेल्या. कबड्डी, खो खो, फुटबॉल, गोट्या, हत्तीची सोंड, स्वतःचे खेळ, स्वतःचे नियम. <laughs> हो काय, हो काय धमाल होती नाही का? हा खरंच. हा, पण आता मात्र आता मात्र राहिल्या आहेत त्या फक्त आठवणी. ओसाड पडलेलं मैदान, जिथे कधी तुमच्या हसण्यानं गजबजलेलं असायचं, आज शांत येते.
रिकामी बाकडी ज्यावर बसून शिकलो आणि समोर असलेली रिकामी खुर्ची. स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिनाचा उत्साह आता आठवणीतच आहे. दुपारच्या सुट्टीत एकत्र खाल्लेले डबे, नळावर प्यालेलं पाणी, चिंचा, बोरं आणि शेंगा, अहो हातावर खाल्लेल्या छड्या आणि चेहऱ्यावरचं निरागस हसू, मित्रमैत्रिणी आणि जीवन म्हणजे काय हे शिकवणारे शिक्षक आणि ती प्रेम करणारी शाळा. सगळी सगळी पाखरं उडून गेली. आता राहिली फक्त ओस पडलेली घरटी. मुलांनो, जास्त काही सांगायचं नाही, इतकंच सांगतो, या आठवणींचा ठेवा घेऊन आज इथे आलात, तसंच आजच्या आठवणींनाही मनात साठवून पुन्हा एकदा नव्या उमेदीनं पुढे चाला. मोडून पडला संसार सारा तरी मोडला नाही कधी. हा, असं काहीतरी. थांबू नका. परत शाळेनं दिलेलं प्रेम, ज्ञान, मूल्य यांचं ऋण कधी कधी विसरू नका. आणि हो, जमलं तर परत एकदा मला भेटायला या. शाळेच्या या भिंती, हे मैदान, ही झाडं, हे सगळं सगळं तुमची वाट बघतंय. मी इथंच आहे, त्या जुन्या क्षणांचा साक्षीदार होऊन. कधी याल परत? या. पुन्हा एखादं फूल माझ्या फांदीवर सांडताना पहा. माझी सावली अजूनही तुमच्यासाठी तशीच आहे. काय माहीत पुन्हा भेट होईल की नाही. या, वाट बघतो.